आज आपण 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची बेरजेचं चिन्ह वापरून बेरीज करतो या अध्ययन स्तराची कृती पाहणार आहोत. हे बघ, त्या अगोदर तुला एक साहित्य इथे ठेवलेलं आहे, त्याची ओळख करून देते. हे चला करूया झटपट बेरीज असं शैक्षणिक साहित्य आहे. या ठिकाणी दोन आपण संख्या कार्ड ठेवलेले आहे आणि या ठिकाणी एक चिन्ह दिसत आहे. कशाचं चिन्ह आहे सांग पाहू?
बेरजेचे चिन्ह.
बेरजेचे चिन्ह.
चिन्ह.
मग तुला आता काय करायचं आहे? हे जे कार्ड आहे, कोणते कार्ड आहे सांग बरं? हे 2चे संख्या कार्ड आहे, बरोबर.
200.
आणि हे कार्ड कोणते आहे?
4चे संख्या कार्ड.
बरोबर, 4चे संख्या कार्ड. मग पहा, याच्या खाली कप दिसत आहे, तर तुला 2 गोट्या मोजून या कपात टाकायच्या आहे. मोज.
1, 2.
व्हेरी गुड, 2. या ठिकाणी 4 गोट्या मोजून कपात टाक. 1.
1, 2, 3, 4.
छान. आता या बॉक्समध्ये ज्या गोट्या एकत्र आले झालेल्या आहेत त्या एकत्र मोजून दाखव. हातात घे मोजून.
1, 2, 3, 4, 5, 6.
छान. माझ्याकडे बॉक्स दे. छान, याच्यामध्ये टाक 6 गोट्या. हा, आता या बॉक्समधून 6 हे संख्या कार्ड शोधून याच्यामध्ये लाव बरं, या समोर बॉक्समध्ये. हा, लाव समोर. छान. आता हे बघ, हे उदाहरण मला वाचून दाखव पुन्हा एकदा.
2 अधिक 4 बरोबर 6.